खरीप हंगाम 24-25 अंतर्गत नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 6,41,000 हेक्टरचं नियोजन आपण केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये बियाणे, खते या संदर्भात कुठल्याही प्रकारची अडचण सध्या तरी नाही आहे. जिल्ह्यात जून महिन्यामध्ये एकूण 83% पाऊस झालेला आहे सरासरीच्या आणि जवळपास 2 लाख हेक्टरवर विविध पिकांची पेरणी झालेली आहे. खरीपाचं नाशिक जिल्ह्याचं मुख्य पीक म्हणजे मका आहे. मकानंतर बाजरी आहे, भात आहे. अजूनही चांगल्या पावसाची अपेक्षा आहे आणि हवामान खात्याने दिलेल्या माहितीप्रमाणे अजूनही 3 दिवसामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. आपल्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना एकच आवाहन करू शकतो की चांगला पाऊस, चांगली ओल निर्माण झाल्यानंतरच पेरणी करावी, जेणेकरून पावसाने ताण दिल्यास दुबार पेरणीचं संकट आपल्याला टाळता येईल. पीक विमा संदर्भात 15 जुलैपर्यंत खरीप पीक विमा योजनेची मुदत आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा असल्यामुळे 100% शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवावा अशी मी आपल्या मार्फत शेतकरी बांधवांना आवाहन करतो आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD यूट्यूबला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.